पालम आणि गंगाखेड तालुक्यातील डोंगर भागाला शासनाने डोंगरी भागातील गावे म्हणून जाहीर करावेत या मागणीसाठी प्राध्यापक भाई ज्ञानोबा मुंडे यांच्या नेतृत्वाखाली आज तहसील कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. यावेळी मोर्चामध्ये गंगाखेड आणि पालम तालुक्यातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. डोंगरी भाग घोषित करावा या मागणीसह शेतकऱ्यांना पेन्शन देण्यात यावी, शेतकऱ्यांच्या शेतातील सर्व कामे रोजगार हमी योजनेतून करण्यात यावी, शेतमालाला भाव देण्यात यावा यासह बावीस मागण्यांचे निवेदन तहसील प्रशासनाला देण्यात आलं आहे. या मोर्चामध्ये ज्ञानोबा मुंडे, सोपानराव नागरगोजे, व्यंकट सोनवणे, डॉक्टर मोहन कुलकर्णी, नंदराज घुले, पंकज मुंडे, दीपक मुंडे यांच्यासह अनेक शेतकरी नागरिक उपस्थित होते.
रंगनाथ, रंगनाथ कुठे आहे? रंगनाथ पुढे ये, पुढे येऊन ते हॅलो लखडे घे घे. उपस्थित डोंगर भागातल्या माझ्या बहादर डोंगर सैनिकांनो, आठ दिवसापूर्वी डोंगरी सेनेच्या वतीनं मोर्चा काढायचं ठरलं. खरं म्हणजे आज गेल्या दोन तीन दिवसापासून पाऊस न पडल्याच्यामुळं सगळे सोयाबीन काढायला आलेले आहेत. जसं पेरणीच्या वेळी शेतकरी असा म्हणतो की मड्यावर पाय ठेवून पेरायचं असतं किंवा पेरतो, तसंच काढणीच्या वेळी सुद्धा शेतकरी सारे काम, किती अर्जंट काम असलं तरीही शेतकरी ते सारे काम बाजूला करून शेतीतलं काम हातात घेतो. मला माहित आहे की आपल्या इथं सोयाबीनचं पीक आता काढायला आलंय, मिनिटा मिनिटाला पावसाची शक्यता आहे. पाऊस पडल्याच्यामुळं किती नुकसान होईल हे मी सांगत नाही, पण हे सगळं चित्र असून सुद्धा आपण हजारोच्या संख्येने या ठिकाणी आलात, त्याबद्दल पहिल्या मी साऱ्या डोंगरी सेनेच्या कार्यकर्त्याचं मनापासून कौतुक करतो.
विकास आहे. जर आमदारासारखी माणसं, खासदारासारखी माणसं म्हणत असतील की आम्हाला पंचवीस टक्के निधी मंत्रालयामध्ये देऊन आणावा लागतो, याचाच अर्थ काय होतो की इथे आल्यानंतर ते आम्ही ते पंचवीस टक्के तर काढून घेऊच घेऊ, पण त्याच्यासोबत कार्यकर्ते सुद्धा त्याच्यातून पैसे काढत आहेत आणि त्याच्यामुळे आपल्या भागाचा विकास होत नाही. गावागावामध्ये अनेक ग्रामपंचायतीमध्ये मी अभ्यास केल्यानंतर लक्षात येतं की जवळपास साठ सत्तर टक्के निधी हा कार्यकर्त्यांच्या घशामध्ये चाललेला आहे. प्रचंड भ्रष्टाचार सुरू आहे आणि या भ्रष्टाचाराच्या बाबतीमध्ये आपण कधी चौकशी करत नाही. आणि भ्रष्टाचार का होतो? कारण आपल्याला आपल्याला विकासाचा अर्थच कळत नाही. या डोंगरी विकासामध्ये पाणलोटाचे कार्यक्रम असतील, शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये कशा पद्धतीनं शिक्षणाचा विकास केला पाहिजे, या भागामध्ये कृषीचा कसा विकास केला पाहिजे, आरोग्याचे कोणते प्रश्न, सर्व प्रकारचे प्रश्न डोंगरी विकासामध्ये हाताळले जात असतात. हे मात्र आपल्याला माहीत नसल्यामुळे आपण संघटित होत नाही. आणि सगळ्यात मोठी ताकद ही संघटनेची असते. डोंगरी भागामध्ये सर्वांना तुटफुटीचं राजकारण करून एकत्र न येऊ देण्याचा प्रकार कार्यकर्ते विविध पक्षाच्या माध्यमातून करत असल्यामुळे आपण एकत्र येत आहोत केवळ आणि केवळ विकासासाठी. आणि सत्तेशिवाय शहाणपण कळत नाही, म्हणून या सत्तेला झुकवण्यासाठी विकासासाठी आपण संघटित झालं पाहिजे आणि संघटनेची ताकद दाखवून दिली पाहिजे. पण त्यापूर्वी विकास समजून घ्या, माझी विनंती आहे. विकास.
प्रतिनिधी राजकुमार मुंडेसह मी Aboli Joshi, D L P news, Gangakhed.